तर नमस्कार पब्लिक. आता आपण म्हणजे आता मम्मी घरी नाही आहे, तर मग आता पोटा पाण्यासाठी तर काय बघावं लागणार आहे, त्यामुळे आपल्याला करायच्या चपात्या. आता आपण चपात्या कशा करणार आहेत ना, म्हणजे समजा मी चपात्या कशा करतो तुम्हाला सांगतो. ज्याला ज्याला चपात्या शिकायच्यात ना त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला चपात्या करायच्या सगळ्यात आधी काय लागतं माहिती का? परात. की ह्याच्या भाषेत तुम्हाला काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्या भाषेत परात म्हणतात. त्यामुळे आता आपल्याला सगळे सगळे सामग्री काय लागणार आहे, पीठ लागणार आहे, पाणी लागणार आहे, मीठ लागणार आहे, तेल लागणार आहे, सगळे लागणार आहे. त्यामुळे मी एका मिनिटात सगळे अवेलेबल करतो आणि लगेच मागे राहिला. ओके, तोपर्यंत तर नमस्कार मित्रांनो. आता आपलं म्हणजे सगळे एक आहे, तेल मीठ पाणी बिणी सगळं गोळा झालेलं आहे इथं. आता एक काम आहे, थोडा कॅमेरा थोडासा खाली आहे, त्यामुळे खाली वाकावं लागते. आता आपण थोडं पीठ चाळून घेऊ आधी, मग बघू पीठ चाळून बाकीचं काय आहे. आता पीठ चाळायची प्रोसेस तर आपल्याला माहिती कशी असते. आपण नॉर्मल जसं चाळतो तसंच पीठ चाळायचं आहे. थांबा एक मिनटं, कॅमेरा जरा थोडा इकडं सरकवतो. ओय थांब खाली. हां ओके दिसतंय. मी अजून खाली वागतो म्हणजे तुम्हाला बी दिसेल. आता पीठ मी असं चाळतो, तुम्ही कसं चाळतात मला माहीत नाही, पण आता बघू. नेक्स्ट, पीठ मला चांगलं चाळता येते ही गोष्ट तरी मला मान्य करावंच लागेल. नाही मला नाही, तुम्हाला मान्य करावं लागेल. मी तर पहिले मान्य केलेलीच आहे, पण जरा जास्तच वाकावं लागत आहे राव खाली. जाऊ द्या पोरींनो, बघून घरी चांगल्या चपात्या करायला शिका तुम्ही बी, नाही तर लग्नाच्या आधी परत सासूबाई नुसती तुडीन नुसती तुडीन. पोरींनी चांगल्या चपात्या केल्या पाहिजेत म्हणा. सासूबाई एकदा आ नुसती तुडीन सासूबाई फिरून. काय शिकले म्हणे माय कोणतरी शिका, मी चांगलं शिकवतो तुम्हाला, काय अडचण नाही. आणि शिकायसाठी काय करा, मला फॉलो करा, बाकी बघू. मला फॉलो करा नाही फॉलो करा, सबस्क्राईब करा, सगळं करा. मी तुम्हाला चपात्या करायला शिकवतो, काहीच अडचण नाही. ओके, चांगलं कणिक मळते भेटू आपण, कणिक मळते. ओके पब्लिक कशी बाई कणिक कशी मळली, डोंगरावणीच मळली का नाही, कशी क्वालिटी दिसती नात करते का? पहिला ब्लॉगर आहे जो डायरेक्ट गिम्बलनीच शूट चालले त्याची. नात खोळा विषय डायरेक्ट असा धुराळा धुराळा कार्यक्रम आहे. बघायची तुम्हाला गिम्बल, हे बघा, हा गिम्बलनी चालले भाऊ. सिनेमॅटिक शूट आम्ही गिम्बलनी करतो. आता गिम्बलनी मी डायरेक्ट चपात्या शूट करतोय, नात करते काय. तर पब्लिक आपण कणिक बिनिक आता मस्तपैकी चाळून घेतली, कणिक अशी चाळून घेतली. आता त्याच्यात मीठ टाकायचे, पण मीठ किती टाकायचे तेवढं नाही आपल्याला माहिती. पण बघू आता मीठ टाकू आपण आपल्या ह्याच्या ह्याच्यानुसार. आता बघू तुम्हाला बी दिसलं पाहिजे, त्यामुळे खाली करतो जरा कॅमेरा. अहो टिंग, मीठ मला एवढं बास वाटते, कारण की बास बघू एवढ्या मिठाने बघू चपात्या खारट चपात्या खारट झाल्या तरी जमत्यान बरं, काय अडचण नाही. भाजी थोडी मी आळणी करू आपण, काय अडचण नाही. आता मीठ तर टाकून झाले, आता मळायला चालू करायचे. कुणी कुणी माझ्या आधी चपात्या केल्यात मला कमेंटमध्ये सांगा बरं का. पीठ लागलं ती गोष्ट वेगळी. बघू आता कणिक मळू आपण, भेटू डायरेक्ट कणिक मळत. आणि बागा बागा कणिक मळून घ्यायच्यात नुसती एकदम टाइम लॅप्समध्ये, एकच मिनिटात दाखवतो तुम्हाला. पण याच्यामध्ये कसं आहे, जनतेने आपापल्या सोयीनुसार पाणी टाका, नाही तर मी असे लाडू केलेत, लाडू काय करू नका, म्हणजे लाडू नाही म्हणा, कणिक तशीच मिळते.
बघू आता हळूहळू हळूहळू जसं लागेल तसं पाणी टाकून मळायचे, नाही तर येड्या गाबाळ्यामध्ये त्यात छाटाक भर पीठ आणि त्यात हांडा भर पाणी, त्या चपात्याचे गुलाबजामुन करायचे वाटतं मला. मला तर वाटायला लागले चपात्याचे गुलाबजामुन करा, पण परत नको बी वाटते. आता कसं आहे, जसं मळता येईल तसं मळतंय, कारण की दोन तीन वेळेस मळले आता, त्यामुळं थोडं थोडं येतंय मळता. हा, आणि मी जसं फास्ट फास्ट मळतोय का तसं मळायच्या राड्यात येऊ नका. ज्याला ज्याला नवीन नवीन शिकायचे त्यांनी काय करा, आधी चिखलाचे गोळे करा आणि चिखलाचे गोळे करून ट्राय करा, एक सल्ला आहे छोटा. त्यामुळं थोडं त्यांनी तुम्ही शिकता शंभर टक्के अशी अपेक्षा आहे मला, असं वाटते तुम्ही शिकता. त्यामुळं बघू आता सुरुवात कणिक मळायची हो का अशी होत असते, अशी होत असते. त्यामुळे हाताकडे जरा इग्नोर करा, हाताला हाताला म्हणजे लक्ष नाही द्यायचं हाताला. बाकीच्या सणाला लय ठोकल्या, आता बघू मळून घेतो आधी. आता आपली कणिक मळून झालेली समजा, बघा गोळा. तर आता हे हाताचं जे आहे ते आपण काढून घेऊ. आता मम्मी कसं आहे, मम्मी घरी नसल्यामुळे लय वांदे येते, लय अवघड आहे बाबा. आली आहे भोगाशी भोगाशी फळ. हाताचं काढून घेऊ. हाता जरा पांढरी पावडर टाकली की असं चोळल्यावर निघत नाही, निघत आहे. हा मम्मीने शिकवलेलं आहे ना, त्याच्यामुळं. ए बाबा पाणी वाचल्यावर होतोय मी तर त्याच्यावर चाळीतोय पीठ हातावर असं घासायचं जरा, असं असं घासायचं, ओके मध्ये निघते, काही अडचण नाही. हात लय शंभर टक्के नाही निघणार, पण ऐंशी सत्तर ऐंशी टक्के हात निघतो, म्हणजे बऱ्यापैकी निघतो. तर हाताचं पहिले काढून घ्या. जरा पुरी ना जरा चांगलं चांगलं करून खाऊ घाली ना, घरच्यांना बाहेरच्यांना आलेले पाहुणे रावळे म्हणजे जरा खुश होत असतील. नाही तर उगा नुसती मॅगी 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 काय आहे ते मॅगीचं. त्या पोरींना नुसत्या मॅग्या खायला लागायच्यात. मॅगीचं जाऊ दे, अशा चपात्या करा, त्या चपात्या बाऱ्या म्हणतात जरा. त्यामुळं नो रेस, डायरेक्ट चपात्या करीन. हे का डायरेक्ट चपात्याच कार्यक्रम झालेला आहे. आता उलच जरा त्याला तेल लावून मळीतो, म्हणजे कसं आहे तेल लावावं लागतं असं म्हणते. मम्मीचा फोन आलता, तेल लाव बाबा, म्हणलं ठीक आहे लावतो. हात निघलेला आहे म्हणून म्हणलं सत्तर ऐंशी टक्के हात निघतो बाहेर. आता हे राहिलेलं मळून घेतो, येतो माघारी. ओके तेल लावता लावतो बघू आपण काय. आता सगळी प्रोसेस झालेली आहे, आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तो तेलाची किटली इथंच आहे खाली, त्यामुळं तेलाची किटली आणली गायब करून. आणि ज्यांच्या त्यांच्या घरी लई सुशिक्षितपणा असतो तसल्या बाटल्या असतात, आपल्या घरी असलीच किटली भाऊ. आता आपण किटली टाकून ते असं असं तेल टाकणार ओके मध्ये लावणार. ते जरा तेल जरा जास्त झाले पण तुम्ही कमी टाका. तसं आपण याला सगळीकडे मळून घेऊ. तेल लावून एकदा गोडवानी म्हणजे कसं आहे चांगलं वाटतं जरा चपात्या. बाकी काय म्हणणं नाही. बाकी कणिक लय क्वालिटी मळली पाहिजे आपण. आपल्यासारखी कणिक कोणत्या पुरीने बी मळून दाखव नाही.
सो मला सांग ना एवढे आपलं तरी कणिक मळण्याच्या बाबतीत एवढा ये नका करू. आता थोडं पीठ चाळून घेतो, म्हणजे पीठ लावावं लागतं ना त्याला, थोडं चाळून घेतो. ओके, इथं सांडलेलं मम्मी आल्या खोळून ती गोष्ट वेगळी, पण बघू आता डबा ठेवून देऊ. अजून अजून बोलली बसते ना. ओके, आता जरा चपात्या करून घेतो. तर आता आपली कणिक मळून झालेली आहे. तर अशा पद्धतीची वाटी सापडायची आणि त्या वाटीत थोडं तेल घ्यायचे. अरे उघड, अरे लय पीठ बचेल आता. हा उघडलं उघडलं. म्हणजे कसं आहे, आपण बसतो तर आपल्याच काढावं लागतं, त्यामुळे जरा ढिल्लं झाकण बसवा, ही एक टिप आहे. बाकी चपात्या लावायला तेल लागतं, त्यामुळं तेल ओतून घ्या लागतं जितकं. उगा मोकार भांजाळ्यावर किती बी तेल लावू नका. एक तर आधी तर तेलात लय मोठे काय माहिती त्याला फॅट आहे, त्यामुळं मग लय फास्ट लावलं होतं. आता एकदम हा ओके, एवढ्यात लय झालं. आज माशा बिशा काय जात नाही, लावून घेतलं. सो हा आता गॅस चालू करून घ्या. पहिला गॅस चालू झाला. असा काळा कुळकुळीत तवा असतो आपल्या सगळ्याच्या घरात, तो तवा मांडायचा. हा त्याला गरम होऊन द्यायचं थोडं. पाण्यात आपण ऑलरेडी घेतलेलं आहे, पण आता पाण्याचा ना आपला काहीही संबंध नाही. आता फक्त आपला तेल आणि कणिक. ते कणकीत बी डिझाईन झाली, चेन उगाळली त्याच्यात, नाच करते. आता पोळपाट बिल नाही घ्यायचं आपल्याला, सो आपण ते घेऊया. एकच मिनिट, इथंच आहे खाली, कुठे गेलं सगळं आपल्याकडे इथंच अवेलेबल असतं, त्यामुळे ए पहिले गो हां आपल्याकडे इथंच सगळं अवेलेबल असतं, त्यामुळे जास्त लोड घेणे का नाही. ओके हां चलो, आता असं करके लाटिंग दाखवतो तुम्हाला सगळं. तोपर्यंत थांब, माझा तवा गरम होत्या, येऊ माघारी आपण भेटू. ओके, जाऊ ना कुठं. अरे भाई, पण तोवर कणकीचे गोळे करून घेऊन राव. इतना दिमाग नहीं है क्या रे. चपाती थोडी छोटी छोटी करेगा, जास्त आपल्याला येत नाही, त्यामुळं छोट्या छोट्या चपाती करू. जो अनुभव येतो तो मोठ्या मोठ्या करू. ओके लेट मम्मी जेवढा उंडा करते तेवढा तर आपल्याला येत नाही, जेवढा येतोय तेवढा करू. जसं चपाती येतात तसे येतात खायच्या जमतात का? जमतात, जमत असले सांगा कमेंटमध्ये. कमेंट बी जरा करीत जा, पुढचा आयटम काय बनवू मला जरा कमेंटमध्ये सांगा बरं. म्हणजे कसं आहे पुढचं ते पण येता येईल ना मला. ओके, भोपळे गेले आणि केळेत बघू आता, तवा गरम झाल्यावर आता भाजू चपाती. ओके, सगळ्याच्या आधी याला तेल लावून घेतलं, कारण की ते चपाती चिटकू नाही म्हणून. बाकीचं जाऊ दे, हातानेच लावले. पीठ लावून घ्यायचं मम्मीने सांगितले, त्यामुळे पहिले पीठ लावून घ्या. हे तिकडं हो. आणि आता चपाती लाटू आपण. आपल्याला काही जास्त लाटायचं येत नाही, जशी येते तशीच लाटायचं. आणि त्याला एका अंगावर दोन अंगावर म्हणतात, आपण एकाच अंगावर लाटायचं.
देशाच्या नकाशानं काढतो, जेवढी गोल करता येईल तितकी गोल करायची. समजा मी आता इतकी गोल केली पण काय अडचण नाही. थोडंसं पीठ लावू वरून त्याला असं असं फिरू आणि बाकी नंतर अशी बी टाकू. कसे दोरी अंगावर लाटावंच लागेल, पर्याय नाही. नाव आपली चपाती झालेली आहे. सो आपण माझी चपाती बघू शकता. आई थांबा थांबा, चपाती पडली. अशा पद्धतीने आपण चपाती केलेली तर ती तव्यावर टाकू आपण. थांबा, तुम्हाला चपाती दाखवतो कशी. नाव ही आपण केलेली चपाती कशी वाटते चपाती? एखाद्या देशाचा आकार तर नाही झाला पण मस्त गोल तर झाली असं वाटतंय मला झाल्यावानी. आणि हा आपला सगळा सेटअप. आणि इकडं आमचे बटाटे उकडते, नाच करते का यावं लागते बटाटे उकडायला. <laughs> बघू आता चपाती भाजायची तर दुसरी मळून घेऊ आपण. ओके चलो. चपात्या करणं अजिबातही सोपं काम नाही. इकडे आपली चपाती भाजू राहिली. हा हा लय मस्त भाजली राव, लय क्वालिटी चपाती भाजली, लय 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 एक नंबर. बघायचं कशी दिसते चपाती. ही चपाती लय क्वालिटी भाजली हो. चपाती फुगली फुगली. हा नाही करते का? कुठे गेलं? मग मी हे घेत असतो. नवीन नवीन पोरांना चपाती करून दाखवायची भो. मम्मीची ट्रिक अनलॉक झाली गाईस, मम्मीची ट्रिक अनलॉक झाली. होय. ओळख नाही हातात. Now let's chapati chapati आ चपाती चपाती. भाई कोणाचा पण नाद कर, पण आपल्या चपात्यात नाद नाही करायचा. चपाती कशी रोटीवानी फुगली की नाही. इकडे एक आहे, इकडे कणिक फिनिक. कोणाचा पण नाद करा पण आपल्या चपातीच नाही करायची. बघायची या बा कशी बटर रोटी फुगली आणि फुगली की नाही. कोणाला रोट्या भेट्या खायच्या असल्या माझ्या घरी अरे भाई. मग कसं आहे, दोन चारशे रुपये घेईन मी त्या रोटीचे, ती गोष्ट वेगळी राहिली पण जमन आपल्याला. अरे चपाती बघा ना भाई, काय क्वालिटी चपाती केली राव. पोरगी बी अशी चपाती नाही करायची राव. खरं सांगा बरं मावशा, कोणा कोणा मावशा बघायचं त्यांनी सांगायचं कोणाची पोरगी अशी चपाती करते. मी पोरगा ती गोष्ट वेगळी आहे पण चपाती भाई चपाती बघून पिली येत खाऊ वाटते. काय मस्त दिसते राव, काय दिसते क्वालिटी राव भाई. खूबी आहे खूबी नाच करते काय यावं लागते. <laughs> सो पब्लिक, आता आपल्या सगळ्या चपात्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता चपात्या कशा आहेत आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा जरा. चपात्या बघून घ्या एकदा, कशा दिसतात चपात्या. हा हा, जवळून बी बघा, लांबून बी बघा, काही अडचण नाही. आता चपात्या झाल्यात कशा मला तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं. बाकी जाऊ द्या, आता आपलं तोंड तर असं झालेलं आहे सध्या, बरोबर काळं काळं. तुम्हाला जसं वाटतंय तसं सांगा तुम्ही, काय अडचण नाही. सो आता चला, आजचा दिवस इथं संपला. नाही, दिवस अजून लय लांब आहे, पण आपला व्हिडिओ इथं संपला, कारण की आपल्याला फक्त चपात्या करायच्या होत्या, फक्त चपात्या आणि चपात्या, फक्त चपात्या. आता चपात्या आपल्या झालेल्या, आता आता काम काय राहिले, आता झाडून पुसून घ्यायचे. आता ती सगळं दाखायचं म्हणलं आपला अख्खा दिवस जाईल, चाळीस पन्नास मिनिटाचा व्हिडिओ होईल. त्यापेक्षा सबस्क्राईब करा, बाकीचे व्हिडिओ नंतर बघा. ओके, धन्यवाद आणि tata, bye bye.
Bye bye.